नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. ययाती महाराजांचे पात्र आपण वाचायला सुरुवात करूया. माणसाचे प्रेम काय केवळ स्वतःवरच असते? अलकेचे माझ्यावरले प्रेम, माधवाचे माझ्यावरले प्रेम, कचाचे माझ्यावरले प्रेम, ही सारी प्रेमे काय स्वार्थी होती, निरपेक्ष नव्हती? आणि शर्मिष्ठा, जिचे माझ्यावरले प्रेम, तिनेही 18 वर्षे कशी काढली असतील, कुठे काढली असतील? राणावनात कुणाची तरी दासी होऊन ती जिवंत असेल की? माधवाबरोबर तिने पाठविलेला तो शेवटचा निरोप. शर्मिष्ठा सदैव हृदयात महाराजांच्या पावलांची पूजा करत राहीन. तिकडे ती राणावनात कंदमुळे भक्षण करीत हृदयात माझ्या पावलांची पूजा करीत असेल आणि इकडे मी तिच्या पवित्र स्मृतीवर अष्टप्रहर दारूच्या चुळा टाकीत आहे. तिच्या ओठांनी पावन केलेले ओठ कुठल्याही उष्ट्या ओठात बुडवीत आहे. असे का व्हावे? शर्मिष्ठेसारखे प्रेम मला का करता येऊ नये? कचासारखे संयमी जीवन मला का साध्य होऊ नये? वासना, कुठलीही वासना हा काय माणसाचा दोष आहे? छे, वासना हा तर मानवी जीवनाचा आधार आहे. मग माझे चुकले कुठे? माझी वासना मुद्दाम झाली. या जगात प्रत्येकाचे लहान सहान दुःखसुद्धा त्याच्या स्वभावाने, परिस्थितीने आणि जीवनाच्या संपूर्ण स्वरूपाने मर्यादित केलेले असते. याची जाणीव मला झाली नाही. माझ्याप्रमाणे कचापुढेही सुखविलास हात जोडून उभे होते. तो संजीवनी विद्या संपादन करून स्वर्गात गेला तेव्हा देवांनी त्याचा जय जयकार केला असेल. इंद्राने त्याला आपल्या अर्ध्या आसनावर बसविले असेल. अप्सरांनी आपल्या सुंदर कोमल काया त्यांच्यावरून पुरवंडून टाकल्या असतील. पण तो होता तसाच राहिला. हे सामर्थ्य त्याच्या अंगी कुठून आले? कच काही जन्मता विरक्त नव्हता. देवयानीवर त्याचे मनोमन प्रेम होते. त्याने स्वतःच्या सुखापेक्षा स्वजातीविषयीचे कर्तव्य श्रेष्ठ मानले. त्या कर्तव्यापायी प्रेमाचा त्याग केला. त्या त्यागाने त्याचे जीवन विफल, उदास किंवा निष्क्रिय झाले नाही. देवयानीच्या सहवासात मी संसारसुख अनुभवले. शर्मिष्ठेच्या रूपाने रम्य आणि उन्मत्त अशा प्रीतीचे मला दर्शन झाले. पण मी अतृप्त राहिलो, अजून अतृप्त आहे. आणि तरुणींच्या लुसलुशीत ओठातले अमृत ज्याने एकदाही चाखले नाही तो कच तृप्त आहे. असे का व्हावे? कुठे चुकले माझे? याच अशोकवनातून कचाने मला लिहिलेले ते पत्र, ते पत्र पुन्हा एकदा वाचावे असे फार फार वाटते. पण ते तर राजवाड्यात राहिले आहे. या 18 वर्षात कधी मला त्याची इतक्या तीव्रतेने आठवण झाली नाही. त्या दोन्ही वस्तू एका ठिकाणीच ठेवल्या आहेत. अलकेचा सोनेरी केस आणि कचाचे सोनेरी पत्र.
पत्र कधी सोनेरी असते का? विचार करकरून मला वेड तर लागले नाही? छे, मला साऱ्या गोष्टी स्पष्ट आठवताहेत. मंदारने पौर्णिमेपर्यंत सोनेरी केसांची तरुणी या महालात आणून उभी केली नाही तर? सोनेरी केस, कचाचे पत्र, ते पत्र वाचून माझ्या मनाला शांती मिळेल का? पण देवयानी ते दुसऱ्या कुणाकडेही देणार नाही. ते आणायला मी स्वतः राजवाड्यावर गेलो तर? ते अशक्य आहे. त्या रात्री देवयानीने केलेल्या अपमानानंतर मी पुन्हा राजवाड्यात पाऊल टाकले नाही. प्राण गेला तरी टाकणार नाही. पण या अशोकवनात तरी मी सुखी आहे का? एखाद्या भुंग्याने सुंदर स्तंभ पोखरावा त्याचप्रमाणे असह्य अनामिक अतृप्ती माझे मन सारखे अस्वस्थ का करीत आहे? पांढऱ्या केसाने निर्माण केलेली मृत्यूची भीती, सोनेरी केसांच्या उन्मादात बुडवून टाकण्याची ही इच्छा माझ्या मनात सारखी उफाळून का येत आहे? वासना भूतासारख्या असतात का? कुमारवयातली अलकेविषयीची माझी इच्छा तशीच अतृप्त राहिली. इतकी वर्षे मनाच्या तळघरात कोंडून ठेवलेली ती इच्छा आज मुक्त कशी झाली? या वासनेवर मला विजय का मिळवता येऊ नये? मी सामान्य मनुष्य झालो तर मला आपले मन ताब्यात ठेवणे सोपे गेले असते का? स्वतःच्या सुखाचा शोध सोडून दिल्याशिवाय जीवनातल्या अंतिम सत्याचा बोध होऊ नये असा सृष्टीचा नियम आहे काय? देवयानीने सदैव यदूला माझ्यापासून दूर ठेवले. या 18 वर्षात माझे वात्सल्य तृषित राहिले, अतृप्त राहिले. यदूची सोबत मिळाली असती तर माझ्या मनाची पोकळी भरून निघाली असती का? यदू नाही तर नाही, पण पुरू मला मिळाला असता तर? पुरू कुठे असेल तो? काय करीत असेल? कुणासारखा दिसत असेल? माझ्यासारखा की शर्मिष्ठेसारखा? किती निर्दय आहे मी. या 18 वर्षात मी त्याला पार विसरून गेलो. विलासांनी माणसाचे मन बधीर बनते का? या बधिरतेमुळे त्याची माणुसकी नाहीशी होते काय? या यमुनेत जीव देणारी माधवी, ही आगीत जळून मेलेली वेडी तारका, या कशा आल्या इथं? या इथून पळून गेल्या होत्या का? नाही, मी त्यांच्याशी क्रूरपणाने वागलो नाही. मी सुखाचा शोध करीत होतो, आंधळेपणाने शोध करीत होतो. कच कसा संयमी झाला? तसे होणे मला का साधले नाही? माझी कामुकता हा वडिलांकडून मला मिळालेला वारसा आहे. तो माझा शाप ठरला. माझी सधर्मिणी माझी वैरिणी ठरली. पण मी जीवनाच्या अनिर्बंध प्रवाहात असा वाहत का गेलो? उलट पोहण्याचा प्रयत्न मी का केला नाही? वासना म्हणजे वर्षाकाळातील महापुराने बेफान केलेली नदी. भावना म्हणजे आपल्या पात्रातून संथपणे वाहणारी शरद ऋतूतील निर्मळ सरिता. या दोघीतले अंतर मला 18 वर्षांपूर्वी कळले असते तर?
बाह्यतः मी मंचकावर स्वस्थ पडलो होतो, जणू गाढ झोपलो होतो. पण माझ्या डोक्यात घनाचे घावामागून घाव बसत होते. नको असलेल्या गोष्टी पुन्हा पुन्हा स्मृतीच्या खिडक्या उघडून डोकावू पाहत होत्या. माझ्या काळजाची कालवाकालव करीत होत्या. गतजीवनाकडे निर्भयपणे पाहण्याचा धीर मला होत नव्हता. या साऱ्या दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग एकच होता, आत्महत्या. माझे अंग शहारले. लगेच माझे मला हसू आले. आत्महत्या करायला लागणारे धैर्य माझ्या अंगी असते तर ती मी 18 वर्षापूर्वीच केली नसती का? मनाच्या या विचित्र उदासीनतेतून बाहेर पडण्याचा एक उपाय मला चिरपरिचित झाला होता. तो म्हणजे विलासातील सुखक्षणांचे स्मरण. ती स्मरणी मी हातात घेतली. माझ्या सुखाचा प्याला सदैव भरलेला ठेवणाऱ्या अनेक आकृती माझ्या डोळ्यांपुढून जाऊ लागल्या. ही ती गोरी शेलाटी तरुणी. हिचा केशकलाप किती सुंदर होता. त्याच्यावरून हात फिरविताना माझ्या मनात आले होते, हा केशकलाप नाही, हिच्या मुखकमलाच्या आकर्षणाने जवळ आलेल्या भृंगांचा थवा आहे. माझ्या स्पर्शाने तो थवा आपल्या समाधीतून जागृत होईल, गुंजावर करू लागेल. ही ती सावळी पण सुरेख रमणी. ती मागल्या जन्मी द्राक्षलता होती काय? तिच्या ओठांवर नुसते ओठ टेकले तरी सारे शरीर मधुर रोमांचांनी बहरून जाई. ही ती लाजरी श्यामला. हिचे मुख वर करून चुंबन घेताना झालेला तो आनंद, ढगांनी भरून आलेल्या आभाळात मध्येच चंद्रकोर दिसावी तसा तो अनुभव होता. आणि ही ती धीट प्रसन्न प्रमदा. मदनालाही प्रणयक्रीडेचे धडे शिकवण्याइतकी चातुरी होती तिच्या अंगी. अशा अगणित स्त्रिया आल्या आणि गेल्या. सुंदर कटाक्षांचे, नाजूक बाहुपाशांचे आणि रेशमी केशकलापांचे सुख मी खूप खूप लुटले, पण अजून सोनेरी केसांची तरुणी. आज प्रकृती बरी नाही का महाराजांची? मुकुलिका माझ्या उशाशी उभी राहून वाकून हळूच विचारीत होती. मी डोळे उघडले. माझी अस्वस्थता नकळत माझ्या चिडक्या स्वरात प्रकट झाली. मी रागारागाने म्हणालो, मला उठवायचं कुणी, माझं प्रसाधन कुणी करायचं? कुठं होती तू इतका वेळ? ती भयभीत उत्तरली, वाड्यावर गेले होते मी सकाळीच. हो, अगदी पहाटे उठून गेले होते मी. का? रात्री अमात्य फार रागावून गेले म्हणे इथनं. महाराणींना त्यांनी काय सांगितलं असेल नि काय नाही याचं भय वाटू लागलं मला. आम्ही गरीब माणसं, महाराजांच्या सावलीत सुखानं मीठभाकर खाणारी. महाराणी रागावल्या नि त्यांनी ही सावली काढून घेतली तर? तेव्हा म्हटलं स्वतःच जावं, काय झालंय ते पाहावं.
काय काय पाहिलंस तिथं? आनंदी आनंद चाललाय राजवाड्यात. एवढा कसला आनंद झाला आहे महाराणींना? मी तर अजून जिवंत आहे. हं, आलं लक्षात. यदूला शत्रूनं पकडल्याचा उत्सव साजरा करीत असतील त्या. मुकुलिका चुपचाप माझ्याकडे पाहू लागली. मग ती म्हणाली, युवराज कैदेत नाहीत, ते सुटले. रात्री यदू पकडला गेल्याची वार्ता येते काय आणि सकाळी तो सुटल्याची बातमी कानी पडते काय? सारेच अघटित होते. मी आश्चर्याने उद्गारले, युवराज सुटले कसे? कुणीतरी शूर तरुणानं आपला जीव धोक्यात घालून त्यांना सोडविलं म्हणे. त्या मित्राला घेऊन युवराज इकडे यायला निघाले आहेत. ही शुभवार्ता घेऊन आलेला दूतच सांगत होता हे मला. यदू शत्रूच्या कैदेतून सुटला हे ऐकून माझे हृदय उचंबळून यायला हवे होते, पण माझ्या तोंडून शब्द बाहेर पडले, यदू सुटला? बरं झालं. या चार शब्दांनी माझी मलाच भीती वाटली. माझ्या साऱ्या भावना आटल्या होत्या. माझे काळीज गोठले होते. गेल्या 18 वर्षात ययाती जीवन अधिक अधिक जगत होता की तो कणाकणाने मरत होता? ययातीचा कोणकोणता भाग तृप्त झाला आहे, कोण कोण कुजबुजले हे? ययातीचे फक्त शरीर जिवंत आहे. मुकुलिका गडबडीने सांगू लागली, देवींचे वडील लवकरच येतायत इकडे. कोण, शुक्राचार्य? छे, ते तर मोठ्या तपश्चर्येला बसले आहेत. त्यांची ती तपश्चर्या संपली म्हणे. शुक्राचार्य इथे येणार, मग आपण हस्तिनापूर सोडून कुठे दूर जावे का? मुकुलिका बोलतच होती. कच देवांनाही बोलावणं गेलंय महाराणींचं. मुकुलिका बोलता बोलता अगदी जवळ येऊन माझ्या कानात कुजबुजू लागली. युवराजांना राज्याभिषेक करायचा ठरवलंय महाराणींनी. शुक्राचार्य आणि कचदेव या दोघांचेही आशीर्वाद या नव्या सम्राटांना मिळावेत म्हणून. देवयानी माझ्यावर पुन्हा सूड घेऊ पाहत होती. मनाशी निश्चय केला, नाही, काही झाले नाही तरी हस्तिनापूर सोडायचे नाही, सिंहासन सोडायचे नाही. माझ्या मनात आले, देवयानीने अगत्याने बोलावणे पाठवले तर कच येणार कसा? मी मुकुलिकेला म्हणाले, शुक्राचार्यांप्रमाणे कचही तपश्चर्येला बसला होता. हो, पण त्यांचीही तपश्चर्या संपली म्हणे. मी हसत म्हटले, सर्वांचीच तपश्चर्या संपण्याची वेळ आलेली दिसते. ठीक आहे, मग माझीसुद्धा तपश्चर्या संपली म्हणजे? आधी प्याला भर, मग सांगतो तुला सारं. सकाळीच. अधिक बोलायचं कारण नाही दासीला. मी विषाचा प्याला मागितला तर तो मुकाट्यानं भरून द्यायचा एवढंच काम आहे तुझं.
मुकुलिका आरशाजवळ ठेवलेली मद्याची सुरळी आणायला गेली. तिच्या पाठोपाठ माझी दृष्टीही तिकडे वळली. हे दोन पांढरे केस डोळ्यांपुढे नाचू लागले. लगेच त्या पांढऱ्या केसातून जटाभार धारण केलेले शुक्राचार्य प्रकट झाले. त्यांचे डोळे खंदीरागांसारखे लाल दिसत होते. मला त्यांच्या डोळ्याला डोळा देता येईना. त्यांच्यापासून दूर दूर पळून जाण्याचा मार्ग त्या काळ्या काळ्या समुद्रातल्या प्रचंड खडकांच्या कपारीत जाऊन लपणे एवढाच मार्ग मोकळा होता. मद्य हाच त्या मार्गावरला माझा परम मित्र होता. प्याला तोंडाला लावीत मी मुकुलिकेला म्हटले, ती सोनेरी केसांची मुलगी महालात आली की मला जागं कर, तोपर्यंत मला झोपू दे, अगदी स्वस्थ झोपू दे. ते 15 दिवस. दिवस केव्हा उजाडत होता आणि केव्हा मावळत होता हे मला नीट कळत सुद्धा नव्हते. पण प्रत्येक दिवशी रात्र झाली की माझे मन त्या काळ्या काळ्या समुद्राचा तळ सोडून एखाद्या माशाप्रमाणे वर येई. आकाशातल्या चंद्राकडे ते टक लावून पाही. कलेकलेने वाढणारा चंद्र पाहून ते स्वतःशी म्हणे, आज चतुर्थी, आज सप्तमी, आज नवमी, आज द्वादशी. पौर्णिमेच्या आत ती सोनेरी केसांची अप्सरा. पण या जाणीवेच्या क्षणी दुसरीही जाणीव मला होऊ लागे. ती हळूच म्हणे, ययाती, वेड्या माणसा, कुठं चालला आहेस तू? हा नरकाचा रस्ता आहे. मी मद्याचे घटके घेत उत्तर देई, स्वर्ग आणि नरक हे दोन्ही जवळ असतात, होय ना? ती पुटपुटते, होय, त्यांच्या सीमा एकमेकांना अगदी बिलगत्या आहेत. मी हसत म्हणे, मग तुला माझं इतकं भय कसलं वाटतं? उद्या एका क्षणात मी त्या नरकाचा मार्ग सोडीन आणि स्वर्गाचा रस्ता सुधारीन. ती डोळ्यात पाणी आणून म्हणे, वेड्या, स्वर्ग आणि नरक यांच्या सीमेरेषेवर पावला पावलाला दरवाजे आहेत. माणसाच्या बाळपणी ते सारे उघडे असतात, पण पुढं मनुष्य स्वतःच्या हातांनी त्यातला एक एक दरवाजा बंद करीत जातो. एकदा लावलेला कुठलाही दरवाजा पुन्हा कधीही उघडत नाही. अभाग्या, आता तुझा केवळ एकच दरवाजा उघडा आहे रे. तो आपल्या हातांनी असा बंद करू नकोस. माझं ऐक. ही टोचणी मी मद्याच्या प्यालाला बुडवून टाकी. पण रोज रात्री पडणारे ते स्वप्न मात्र काही केल्या कशातही बुडत नव्हते. त्या स्वप्नात प्रथम एक प्रचंड रथ दिसे. त्या रथाला 6 घोडे जुंपलेले असत. सारे घोडे मोठे उमदे दिसत. पण त्यातला पहिला घोडा तर सौंदर्याचा मूर्तिमंत पुतळा होता. स्वप्नात रथ दिसू लागला की कुठला तर अज्ञात हात प्रत्येक घोड्याचे मस्तक छाटून टाकी. लगेच तो हात त्या ठिकाणी माणसाचे मस्तक लावीत असे. हळूहळू ती मस्तके मला स्पष्ट दिसू लागत. ते प्रत्येक मस्तक माझे असे. त्या रथाचा सारथी तिथेही ययातीच बसलेला दिसे. त्या रथातल्या हातातले लगाम, प्रत्येक लगाम या रथाच्या रक्तवाहिनींनी तयार केलेला आहे असा भास होई.
त्याच्या हातात चाबूक, तो त्याच्या मज्जातंतूचा होता की काय कुणास ठाऊक. स्वप्नातला तो सारथी प्राणपणाला लावून घोडे आवरण्याचा प्रयत्न करी, पण काही केल्या ते घोडे त्याला ताब्यात ठेवता येत नसत. ते स्वच्छंदाने धावत, हवे तसे दौडत, खाच खळग्यांतून रथ खिळखिळा करीत पुढे जात. प्रत्येक रात्री हेच स्वप्न मला पडे, पण चतुर्थीच्या रात्री हा रथ एका अवघड मार्गाने धावू लागला. एका बाजूला उंच उंच पर्वत, दुसऱ्या बाजूला खोल दरी. रथाच्या सहाच्या सहा घोड्यातला तो सर्वात सुंदर दिसणारा घोडा उधळला, बेफान झाला, दरीच्या बाजूने धावू लागला. लगाम तुटले, चाबकाचे फटकारे हवेच्या पाठीवर बसू लागले. हा हा म्हणता रथ दरीत कोसळला. दरीतून एक कानठळ्या बसणारा आवाज ऐकू आला, आकाश कोसळून पडावे तसा. मी क्षमा क्षमा असे ओरडत उठलो. मी स्वप्नात शर्मिष्ठेला हाक का मारली? ती तर त्या रथात कुठेही नव्हती. मला हे स्वप्न अतिशय अशुभसूचक वाटले. ते मला पडले त्याचवेळी कुठल्या तरी अज्ञात स्थळी पुरूच्या मांडीवर डोके ठेवून शर्मिष्ठेचे या क्रूर जगाचा निरोप घेतला असेल काय? काही काही सुचेना, झोप येईना. रात्रभर मी मद्याच्या धुंदीत मंचकावर पडून राहिलो, एखाद्या प्रेतासारखा. सूर्य मावळत होता. पौर्णिमेचा चंद्र उगवत होता. या चंद्राला प्याल्यातून मद्य पिता पिता आकाश आनंदाने पुलकित होऊ लागले होते. त्याच्या हातातला तो पेला अर्धवट कलंडला होता. त्या पेलातले मद्य चांदण्याच्या रूपाने पृथ्वीवर वाहत येत होते. तिसऱ्या प्रहरीच मुकुलिकेने ती आनंदाची वार्ता मला सांगितली. सोनेरी केसांची परी मंदारने मोठ्या कष्टाने मिळवली होती. आज रात्री ती माझ्या सेवेला येणार होती. मला धीर धरवेना. तिसऱ्या प्रहरी मन एकाच गोष्टीचा विचार करीत होते. तिचे सोनेरी केस कुस्करताना अलकामेळाचा आनंद आपल्याला होईल काय? मी मुकुलिकेला बोलवून विचारले, तुझं ते सोनेरी फूल कुठं आहे? गुरु महाराजांच्या मठात. गेले 15 दिवस मी सारखा पीत आहे. माझ्यावर मद्याचा अंमल पुरा चढला आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मंदारनं आणि तू मला फसवण्याचा घाट घातला असला तरी मी फसणार नाही. तिचे केस सोनेरी नसले तर तुमचा शिरच्छेद होईल. नाही, तुझे केस कापून नगरातून तुझी धिंड काढीन नि त्या मंदारचे केस त्यांना आग लावून देईन. मी कोण, मी कोण आहे हे ठाऊक आहे ना तुला? मी हस्तिनापूरचा सम्राट आहे. बोलता बोलता मी थांबलो. माझ्या स्वतःवरचा ताबा सुटत चालला होता. पण लंपट कुतूहल मला गप्प बसू देईना. मी मुकुलिकेला प्रश्न केला, कुठं मिळाली ही सोनेरी परी तुम्हाला? इथंच, ती इथं असून आत्तापर्यंत माझ्या सेवेला कशी आणली नाही तुम्ही तिला? तो मंदार लुच्चा आहे, तू लबाड आहेस. क्षमा करावी महाराज. पण ती परी हस्तिनापुरातली नाही. आज नगरात आली ती. कशाला? आपल्या प्रियकराला शोधायला. प्रियकराला शोधायला? शब्द उच्चारून मी खो खो हसू लागलो. मला पुढे बोलायचे होते, पण काही केल्या माझे हसू आवरेना. शेवटी मोठ्या कष्टाने मी ते थांबविले आणि मुकुलिकेला म्हणालो. तिचा प्रियकर इथं अशोकवनात आहे हे तिला अजून सांगितलं नाही कुणी? उद्या तिला तसं वाटेल, पण आज. आज तिचा प्रियकर कोण आहे? तू? मुकुलिका हसत म्हणाली. तिचा प्रियकर कुणी युद्धावर गेलेला तरुण आहे. युवराजांच्या बरोबर तो नगरात येणार आहे असे तिला कुणीतरी सांगितले. ती वेडी पोरगी त्याच्या भेटीसाठी अगदी अधीर झाली आहे. बरोबर असलेल्या वडील बाईला मागे सोडून आज ती सकाळी एकटीच ती नगरात आली. आपल्या प्रियकराचा शोध करू लागली. युवराज आज रात्री येणार आहेत ते तिला इथं आल्यावर कळलं. बिचारी निराश झाली. ती असा शोध करीत असतानाच मठातल्या एका शिष्याला भेटली. आत्ता काय करते ती? मोठी द्वाड मुलगी आहे ती. गुरु महाराजांना सुद्धा बघेना. मठातल्या अंधार कोठडीत कोंडून ठेवली. तेव्हा ओरडाओरडा करू लागली म्हणून तिला गुंगीचं औषध दिलं आहे. 10 घटका रात्रीला ती हळूहळू शुद्धीवर येईल. 10 घटका रात्र? इतका वेळ मी थांबायचं? ते कशासाठी? इतकं गुंगीचं औषध का दिलं तिला तुम्ही? ती फार दंगा करीत होती महाराज. आज मठात नाना प्रकारच्या माणसांची गर्दी झाली आहे. कुणी शुक्राचार्याचं दर्शन घ्यायला आली आहेत, कुणी युवराजांचा नगरप्रवेश पाहायला आली आहेत. या परक्या माणसांपैकी कुणाला काही कळलं तर? शिवाय शुक्राचार्य 6 घटका रात्री राजवाड्यावर पोचतील असा निरोप येऊन दूत आला आहे. त्याचवेळी महाराज युवराज येतील. मग महाराजांना 10 घटका रात्र होईपर्यंत तरी तिकडं अडकून पडावं लागेल असं गुरु महाराजांना वाटलं. तू एक मूर्ख आहेस आणि तुझे गुरु महाराज शतमूर्ख आहेत. ही सोनेरी परी सोडून त्या जटाधारी म्हाताऱ्याला मिठी मारायला जाण्याइतका ययाती अजून अरसिक झालेला नाही. युवराजांच्या त्या नगरप्रवेशाशी मला काही कर्तव्य नाही. यदूला सिंहासनावर बसवायचं कारस्थान राजवाड्यावर शिजतंय ना, ते शिजू दे. चल, जा तू आपल्या कामाला. कुणालाही संशय येणार नाही अशा बेतानं त्या सोनेरी परीला मेण्यातून आत्ताच्या आत्ता इकडं आण. रंगमहालात मंचकावर बेशुद्ध स्थितीत पडलेल्या त्या तरुणीकडे पाहून मी स्वप्नात आहे की मी माझी अलका खरोखरच पुन्हा पाहत आहे हे मला कळेना. मंदार आणि मुकुलिका यांनी मला फसविले नव्हते. या तरुणीचे केस तर सोनेरी होतेच, पण तिच्याकडे पाहता पाहता अलकाच मंचकावर झोपली आहे असा भास मला सारखा होत होता.
कितीतरी वेळ डोळे भरून मी तिच्याकडे बघितले. मधली 20 वर्षे नाहीशी झाली. माझी अलका मला परत मिळाली. तिच्या स्पर्शासाठी मी अधीर होऊन गेलो. मला मंदार आणि मुकुलिका यांचा राग आला. तिला इतके गुंगीचे औषध द्यायला कुणी सांगितले होते यांना? विलास काय प्रेताबरोबर करायचे असतात? बाहेर किती रात्र झाली होती कुणाला ठाऊक. गेल्या 15 दिवसातल्या अखंड मद्यपानाने आता माझे मस्तक भ्रमू लागले होते. हातात पेला उचलून घेतला तरी तो तोंडाला लावण्याची वासना उरली नव्हती. या क्षणी मला सारे सारे विसरून जायचे होते. मी ययाती आहे हे सुद्धा विसरून जायचे होते. उद्याचा दिवस कसा उगवेल कोण जाणे. ते शुक्राचार्य, ती देवयानी. आज, आत्ता हा क्षण माझा होता. तो सुवर्ण क्षण होता. मला धीर धरवेना. मी त्या निश्चेष्ट तरुणीच्या उशाजवळ जाऊन उभा राहिलो. तिच्या सोनेरी केसांचे चुंबन घेण्याकरिता वाकलो. पांढरे केस, वार्धक्य, मृत्यू या सर्वांची भीती माझ्या मनातून आता पार निघून गेली होती. मी पुन्हा यौवनात पदार्पण करीत होतो. आज अलका माझी प्रियकरीण होणार होती. वर्षानुवर्ष उरात जपून ठेवलेले ते सोनेरी स्वप्न आज खरे होणार होते. पण माझे ओठ त्या सोनेरी केसांना लागण्यापूर्वीच मुकुलिका दाराआडून चित्कारली, महाराज बाहेर या, लवकर या. मी संतापाने मान वर केली आणि विचारले, का? महाराणी आणि महर्षी शुक्राचार्य आत येत आहेत. महाराज कुठं आहेत असं शुक्राचार्य रागारागानं प्रत्येकाला विचारित आहेत. माझे पाय लटलट कापू लागले. जीभ कोरडी पडली. एखाद्या चिररुग्ण मनुष्याप्रमाणे कष्टाने एक एक पाऊल टाकीत मी कसाबसा बाहेरच्या महालात आलो.
ययाती आणि शुक्राचार्य अशोकवनामध्ये आलेले आहे. कोपिष्ट शुक्राचार्य ययातींना काय शिक्षा देतो ते आपण पुढच्या भागात पाहू. धन्यवाद.